आणि ई वाटचाल लेताणी म मुंड्यांग निकळू छू, मार सोबत तम पक्ष करन कुनी। तो खरे अर्थेती ये लढाईम केने तरी झेंडा लेन मुंड्यांग जाणो लागी। आणि ऊ झेंडा रामराव बापू मार हातेम देमेलो छ। आणि ऊ झेंडा जेताणी समाजेर प्रश्न मार लोईम लोई रे जेताणी, जेताणी म शारीरिक दृष्ट्या सक्षम छू जेताणी ऊ झेंडा म रेट मेलेवाळ छेनी, ई सेवालाल महाराजेर सोगनेती तमने म आता केवाळो छू। आणि करन तम आयवाळे काळेम खरे अर्थेती समाजेर हिते सारू मन साथ देणो, मन पाठबळ देणो ई काळेर गरज छ, मन आशीर्वाद देणो काळेर गरज छ। अब समाजेम तो
कितीत पडला हार आणि कितीत पडला हे फेटा. भाऊ, थारो तो चल जाएंगे, आज तो संडे है। हाँ? आज तो चल, शाम को तो है माता की, आज तो माता की जय है ना। जेवण तर संध्याकाळी तेच आहे। तो काही हो चालेल ना, खतम। खाबो को भी और पीबो को भी। म्हणजे आज सर्व चालणार आहे। समाजामध्ये आनंद द्यायला एक माणूस आपल्या बरोबर आहे। निवडणुका आम्ही अशा तशा जिंकत नाही हो, आम्हालाच आमचे विरोधक असतात। हे बघा, गेल्या इलेक्शनमध्ये माझ्या विरोधात होता, विरोधात मतदान केलं यांनी माझ्या। आता कसा स्टेजवर बसलाय, बरोबर आणलं त्याला मी। मी म्हणलं, बेटा, काही जरी झालं तर आमच्या बरोबरच राहावं लागेल। ज्यांनी आश्वासन दिले त्यांनी कधी पाळले नाही। आम्ही दिलेले आश्वासन पाळणारे लोक आहोत। आज समाजाला माहिती आहे, संजय शिरसाट बोलला म्हणजे ते काम होणार आहे, त्याच्याबद्दल कधी शंका घ्यायची नसते। अरे, सत्ता कुणासाठी आहे? मी मागे एकदा एक भाषणामध्ये अकोल्यामध्ये बोललो, आमदार असेच बसले होते स्टेजवर, एक भाजपचा होता, एक राष्ट्रवादीचा होता, एक काँग्रेसचा होता। त्यांना म्हणलं, समाजातले पोरं शिकले पाहिजे, त्यांच्यासाठी 120 हॉस्टेल मला बांधायचे आहेत। तुम्ही या माझ्याकडे, नाल्यासाठी, रस्त्यासाठी पैसे नका मागू, तुम्ही तुमच्या वसतिगृहासाठी पैसे मागा, 5 कोटी मागा, 10 कोटी मागा, 15 कोटी मागा, संजय शिरसाट देईल। आणि हळूच एक वाक्य बोललो, पैसे काय माझ्या बापाचे आहेत?